चव्हाण साहेब.
बोला.
अरे रिप्लाय नोकरी बघा ना.
ह्याला
हो.
लगेच लावतो फोन. कुठं माणसं सांगत ना?
बघा कुठं बघा,
बघा ना कुठंतरी जवळ बघा जरा,
मग बघा, नाही तर मसन वाटत बघा, पण बघा.
बीडला बघा कुठंतरी.
चव्हाण साहेब बोलते तर
चव्हाण साहेब, हा बोला चव्हाण साहेब.
ते अं, मला असं कळलं की तुमच्या शाळेवर एक शिक्षकाची जागा रिकामी आहे.
हो आहे ना शिक्षकाची जागा.
मग ते आमचा एक कार्यकर्ता आहे, काय नाव, दीपक मुळे,
दीपक मुळे.
बर
त्याला आजच्या आज जॉईन करून घ्या.
बर, आता ऐका ना एक गोष्ट
हा
गोष्ट ऐका ना म्हणलं माझी.
बोला ना, थोडं पुढे या कॅमेरामध्ये.
हॅलो,
थांबा थांबा एक मिनिट, या पुढे या. कसं घाबरलं
हा बोला.
शिक्षक होण्यासाठी काय काय पात्रता लागते तुम्हाला माहिती का? तुम्ही जे नाव घेतलं ते आहे बारावी पास.
हा
नाही डिग्री झाली नाही
शिक्षक होण्यासाठी डीएड करावं लागतं, बीएड करावं
बरं, ते बाकीच्या गोष्टी बोलू नका तुम्ही. तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा. का मग मी
लागतं. काय करा तुम्ही आले बसला लावायला.
मी येऊ का तिथं?
अहो चोवीस तास तुम्ही सासरे दारात पडलेले, तुकडीची वाट बघत, कवा भाकरी होत्यात कवा भाजी होती, खाण्यासाठी वाट बघत बसलेली तुम्ही. मामा कधी मटण आणता, कधी काय करता, हे तुमच्या मला दिवसभर तुम्ही लावा लोकांच्या वशी.
लागली रे बाबा नोकरी लागली तुला. चल चल ए बाबा, हे करू.
अरे मी येऊ का तिथं? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ये तू कवा बी ये, तुला काय यायला अडचण नाही नाही काय
अ, काय म्हणते ते, काय लावलं हे तमाशा?
हा काय म्हणलं?
लावायची तू. अरे तू तुझ्या काय चपची वाज लोकांना तंबाखू मागून खाणार माणूस.
मला यायला का तिथं?
बिंदाशी काय अडचण नाही तर मी येतो तिथं. आ पुन्हा फोन बिन करू नका असले वशिले बिशिल्यामुळे.
माइंड your.
अगोदर त्या पोराला त्या पोराला विचार अगोदर तुझं शिक्षण काय झालं भैया, काय नाही
अरे ए ए तुझं नाव काय रे?
का तिथं आलं सांगतो तुम्हाला नाव.
तुझं नाव काय? हा बाकीच्या बाकीच्या गोष्टी काय करतो तू? तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. का मला
कशाला खूप शिकतो तू
मी कोण बोलतो माहिती का?
कोण बोलतो?
चव्हाण साहेब बोलतोय मी, चव्हाण साहेब.
काय करायचं साहेब लोकांना पाहतात का आम्हाला?
मला यावं का तिथं?
अरे तुझ्या बायकोशिवाय तुला कोणी साहेब करीत नाही. तू स्वतःला सांग लोकांना चव्हाण साहेब चव्हाण साहेब म्हणजे.
ते रॉंग नंबर आहे काय हो?
वाटायला लागले जर तसं बघा बरं.
रॉंग नंबर काय, बरोबर नंबर आहे. पुन्हा फोन करू नको अशा रिकाम्या कोटाळ्यामुळं.
अरे अरे सॉरी हा सर, हे रॉंग नंबर लागला. आम
नंबर आहे, बरोबर आहे नंबर.
आम्हाला बनसोडे साहेबाला फोन लावायचा होता.
हो त्यांना लागला काय कर, फोन करू नको.
बनसोडे साहेब आहेत का तुम्ही?
हो आणि त्याचे कागदपत्र आहेत चेक कर.
अहो सर ऐका ना,
हा
थोडा आमचा दीपक आमचा मित्र आहे, ते बघा ना तेवढं.
ऐका ना चव्हाण साहेब, त्यांना काय करा, शाळेवर नका आता,
अरे बघा पण त्या
हा
त्यांना ते
भैया
म्हशीच्या मागाला
मसन वाट्यात एक जागा निघली, मसन वाट्यात एक जागा निघली, तिथं तेवढं बघा.
ठीक ठीक आहे, क- क- करताना ना काम पाठवतो मी त्याला,
त्याचे कागदपत्र बघा करून पुन्हा मला फोन कर.
पाठवतो मी त्याला तिथं काय चेक करून घे जा. मी सांग, मी बोललो साहेबाला.
ऐका ना,
झालं शिपाई म्हणून जमतंय म्हणलं तुम्हाला दोघाला बी येतो.
काय म्हणला? हा, तर काय आम्हाला काय गरज नाही, आम्हाला सरकारी नोकरीची गरज आहे फक्त, बघ काय.
हो हा, मग जमतं, शिपाई म्हणून जमतं, पण पात्रता अगोदर चेक करा त्याची, किती शिकलाय, काय झालं तर. आणि रिकाम्या राणी फोन लावू जाऊ नका तुम्ही उगाच.
आणि हे असं असं आवाजावर बोलायचं नाही चव्हाण साहेबांना.
काय बोलायचं तुम्ही नीट बोलत जा जरा, नाक नाक कुठं कुठं तुम्ही अगोदर तुमचा माणूस बघा ना.
ठीक आहे, काम करून टाका.
हा हा.
नाही तर बेस्टॉक मला तिथे यावं लागलं.
या आले बघू, नाही तर मी येतो तिकडं.
ठीक आहे, ठेवा.
हा.
पण दरारा बघितला दरारा?
बघितलं.
काय विषय नाही, काय अडचण आली फोन करा, आणखीन बोलतो.